Anjangaon Surji येथे पदवीधर मतदारसंघात धीरज लिंगाटे महाविकास आघाडीचे निवडून आल्याबद्दल महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात फटाके फोडून जल्लोष साजरा केला. यावेळी आमदार बळवंत वानखडे महाविकास आघाडीचे लिंगाटे निवडून आल्याबद्दल जल्लोषाच्या भरात त्यांनी सुद्धा ठेका घेतला. काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी यांचे मोठ्या प्रमाणात पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रमोद दाडू, शोएब भाई, आशिक अन्सारी, निखिल कोकाटे, प्रदीप देशमुख, लव पंचांग, रमेश साबळे, मुन्ना खाडे, संजय काळमेघ, सत्यविजय निपाने, ऋग्वेद सरोदे, सुनील निपाने, स्मिताताई घोगरे, स्मिताताई लहाने, मीनाताई कोल्हे, साधनाताई कोकाटे तसेच शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात जल्लोषात उपस्थित होते. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.
बी जे पीच्या शासनावर जो लोकांचा रोष आहे तो यातून एक व्यक्त झालेला आहे. कारण की ज्या उमे- नवीन उमेदवार, विरोधी उमेदवाराला भरपूर वेळ होता, परंतु पंधरा दिवसात लोकांच्या भावना उफाळून आल्या आणि इतक्या दिवसाचा राग या मतदानाच्या माध्यमातून त्यांनी काढला आणि आमचा उमेदवार निवडून आला.